shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने केडगावमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या नुकसानीची महापालिका आयुक्त विजयकुमार मुंडे व माजी नगरसेवक मनोज कोतकर यांनी पाहणी केली. सेवानिवृत्त सैनिकांची दीड तोळ्याची सोन्याची चेन गर्दीचा फायदा घेत चोरट्याने लंपास केल्याची घटना तिसगाव ते अहिल्यानगर बस प्रवास दरम्यान घडली. किसन सदाशिव कांबळे यांनी याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल केला आहे. कोटला झोपडपट्टी परिसरातील एका शेडमध्ये बेकायदेशीर गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी शुक्रवारी दुपारी अचानक छापा टाकून गोमांसह खत्तर साहित्य जप्त केली. तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक शैलेश पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी पथकासह कारवाई केली आहे. यावेळी सर्व वर्ष चोवीस राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट यांना अटक करण्यात आले आहे. नवीन आर्थिक वर्षात पाणीपट्टीच्या नवीन दरासह बिले वाटप करण्यात आले आहे. महापालिका अधिनियमानुसार एप्रिल महिन्यात सर्वसाधारण करावर दहा टक्के सवलत दिली जाते. मात्र यंदा एकतीस मे पर्यंत सर्वसाधारण करावरील दहा टक्के सवलत कायम ठेवण्यात आली आहे. शहरातील एकतीस हजार सातशे सत्तावीस मालमत्ता धारकांनी याचा लाभ घेऊन कर भरला आहे. सवलतीसाठी अखेरचे दोन दिवस शिल्लक राहिले असून नागरिकांनी याचा लाभ घेऊन वेळेत कराचा भरणा करावा व दंड टाळावा असे आवाहन महापालिकेने केले आहे. अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड परिसरातील सीना नदीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन पुलाचे काम तातडीने सुरू करण्यात यावे, अन्यथा शिवसेनेच्या वतीने शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशारा देत शहर शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता अजित गायके यांना निवेदन देऊन घेराव घालण्यात आला. सदर ठेकेदारांचे बिल अदा करू नये, आगाऊ बिल देऊ नये अशी ही मागणी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संभाजी कदम यांनी केली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.